मित्रांनो, बघा, इथे समोरच पाहू शकतायत, महादेवाचे नंदी पण घेऊन आलेले आहे. बघा, समोर पाहू शकतायत आपले अरुण दादा पाटील, हरिग्राम गावचे सरपंच प्रणय दादा पाटील सुद्धा आलेले आहेत. त्याचं नाव काय? मित्रांनो, बघा, समोरच तुम्हाला दिसत असेल महादेवाचा नंदी राणा पाहू शकतात तुम्ही. राणाला आपल्या दर्शन करण्यासाठी घेऊन आलेले आहेत आपले ग्रामदेवता वाघेश्वराच्या मंदिरामध्ये. बघा, समोर पाहू शकतात राणा आणि दुसरा एक महादेवाचा नंदी आहे, तो देखील दाखवतो तुम्हाला. बघा, हा आहे समोर राणा आणि इकडे मित्रांनो सरपंच आहे, पाहू शकता तुम्ही. आपले संजय दादा आहेत बघा, आपला अरुण दादा यांचा छोटा मुलगा आहे बघा. आणि मित्रांनो, स्वप्नील पाटील सुद्धा आलेले आहेत बघा तिकडे. बघा, महादेवाचा नंदी घेऊन आलेले आहेत आज वाघेश्वरच्या मंदिराच्या इथे पायथ्याशी दर्शन करण्यासाठी. बघा, सरपंच आहे इकडे आणि इकडे आहे राणा मित्रांनो.